नमस्कार. मानसीने भूमीला फोन केलेला असतो. मानसी भूमीला म्हणते, ताई, आपल्या घरासमोरचं CCTV footage मिळालेलं आहे आणि ते CCTV footage मी तुला देण्यासाठी येते. तेव्हा लगेच भूमी बोलते, थांब, मी तिथूनच जात आहे, तू मला फक्त बाहेर येऊन भेट. आणि तेव्हा लगेच मानसी भूमीला बाहेर येऊन भेटते. मानसीने पेन ड्राईव्ह भूमीच्या हातात दिलेला असतो. तेव्हा लगेच भूमी मानसीला बोलते, मनू, तू जा आता आतमध्ये, तुला काळजी करायची गरज नाही, आता जे काही असेल ते मी बघेनच. तेव्हा लगेच मानसी बोलते, ताई ताई, सगळं काही नीट व्हायला पाहिजे. एकदा जर का सगळं काही नीट झालं की मग आपल्याला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, मनू, हा शेवटचा पुरावा आहे माझ्यासाठी. हा पुरावा जर का खरोखर यशस्वी झाला तर मात्र मी सर्व काही जिंकेन. तेव्हा मात्र मानसीला खूपच आनंद झालेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, भूमी घाई गडबडीत संकर्षणच्या घरामध्ये आलेली असते. त्यावेळेला भूमी मोठ्यानी संकर्षणला बोलते, संकर्षण प्लीज मला जरा तुमचा लॅपटॉप देऊ शकता का? तेव्हा संकर्षण बोलतो, ऑफकोर्स घ्या ना, काय काम आहे तुमचं? तेव्हा भूमी बोलते, सांगते, पण मला आधी तुमचा जरा लॅपटॉप द्या. तेव्हा संकर्षण भूमीच्या हातात तो लॅपटॉप देतो. भूमी लगेच त्याला पेनड्राईव्ह जॉईन करते आणि त्या पेनड्राईव्हमधलं असलेलं CCTV footage बघत असते. भूमी म्हणत असते, एकदा जर का हे CCTV footage पाहिलं तर आमच्या गाडीचे ब्रेक फेल कुणी केले हे सत्य मला कळेल. तेव्हा संकर्षण बोलतो, काय म्हणजे तुमच्या गाडीचे ब्रेक फेल करण्यात आले होते? त्यावेळेला लगेच मोठ्याने भूमी बोलते, हो, आमच्या गाडीचे ब्रेक फेल करण्यात आले होते, कारण आम्हाला मारण्याचा प्लॅन रचला होता, पण प्रत्येक वेळेला देवी आई या मोठ्या संकटातून आम्हाला बाहेर काढतेच. तेव्हा संकर्षण उठतो आणि भूमीच्या पाठीमागे जाऊन उभा राहतो. तेव्हा घरासमोरचं CCTV footage बघून भूमी आणि संकर्षणला धक्का बसतो. संकर्षण बोलतो, कसं पॉसिबल आहे हे? हे तर इम्पॉसिबल आहे. स्वतःचीच आत्या स्वतःच्या भाच्याला मारण्याचा प्रयत्न करतीये. तेव्हा लगेच भूमी बोलते, प्रॉपर्टीच्या लालसेपायी माणूस काही करू शकतो संकर्षण, आणि मला याच गोष्टीची भीती वाटते. संकर्षण, खरं सांगायचं तर मला हीच गोष्ट नको वाटते, पण काय करणार, शेवटी पर्यायच नसतो. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, भूमी भूमी शांत व्हा, भूमी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, पण या बाईला मात्र मी सोडणार नाही. या बाईमुळे माझ्या बायकोचा जीव गेलाय आणि त्याचा जाब मात्र मी तिला विचारणार. तेव्हा मात्र भूमी खूपच हादरलेली असते. भूमीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला संकर्षण भूमीला बोलतो, भूमी चला. तेव्हा लगेच भूमी बोलते, कुठे? त्यावेळेला संकर्षण बोलतो, तिथेच जिथे आपल्याला जाब विचारायचा आहे.
तेव्हा मात्र भूमी बोलते, ठीक आहे चला. इकडे सगळेजण खूप खुश असतात. त्याच वेळेला संकर्षण महाजनांच्या घरात धावपळीत येतो आणि सटासट रागिणीच्या कानाखाली हाणतो. तेव्हा मात्र रागिणी संकर्षणवरती आवाज चढवणार, तेवढ्यात भूमी बोलते, आवाज खाली रागिणी पटवर्धन, आवाज खाली ठेवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, भूमी हे सर्व काय आहे? आणि संकर्षण, तुम्ही माझ्या आत्यावरती असा हात कसा काय उचलू शकता? अथर्व सुद्धा चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश शांत हो, तुला कळतंय का तू ज्या बाईची बाजू घेतोयस त्या बाईमुळे आज आपल्यावरती वेगळं व्हायची वेळ आली आहे. अरे आकाश, तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, काय झालंय काय भूमी? संकर्षणनी आत्यावरती हात कसा काय उचलला? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, नशीब संकर्षणनी फक्त हात उचलला, मी तर या बाईचा गळा दाबून हिचा जीवच घेतला असता. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी काय झालंय? प्रत्येक वेळेला येता जाता तू आत्याची पाठ का धरतेस भूमी? भूमी खरं सांगू का, मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, मला खरंच कळत नाही तुझं वागणं कसं आहे ते. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, आकाश अरे भूमीला काय जाब विचारतो? जाब विचारायचा असेल तर या बाईला विचार. मला मान्य आहे मी तुझ्या आत्यावरती हात उचलला, पण या बाईमुळे माझी बायको मी कायमची गमावली आहे. हे ऐकताच संकर्षणचं बोलणं ऐकून आकाशला धक्काच बसतो आणि आकाश बोलतो, काय तुमची बायको तुम्ही कायमची गमावलीत? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हो, तुझ्या गाडीचे ब्रेक फेल करण्यात आले होते आणि ते ब्रेक फेल दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर या रागिणी पटवर्धनने केले होते. आकाश माझ्यावरती विश्वास ठेव, ही रागिणी पटवर्धन खूपच विचित्र बाई आहे, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस आकाश. तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, संकर्षण एक एक मिनिट, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, मी जे काही बोलतोय ते योग्यच बोलतोय आणि मला या गोष्टीची जाणीव आहे. प्लीज आता या गोष्टी उगाचच ताणू नका, तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. खरं सांगायचं तर आकाश तुला काही गोष्टी कळतच नाही आहे तू कसं वागतोयस ते. खरं सांगायचं तर मी तुला पुरावा दाखवतो ना. आणि त्यावेळेला भूमी CCTV footage आकाशला दाखवते. तेव्हा लगेच रागिणी बोलते, हे सर्व खोटं आहे आकाश, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा आकाश उलट्या हाताची सनसनीत थोबाडीत रागिणीच्या आणतो आणि रागिणीला म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती पड. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश प्लीज, एवढी साधी शिक्षा मी या बाईला देणार नाही. अरे तुला कळतंय का? अरे आपल्या गाडीचे ब्रेक फेल केल्यामुळे संकर्षणची बायको गेली, कायमचं त्यांनी त्यांच्या बायकोला गमावलं, त्यांच्या आयुष्यातून त्यांचे रंगच उडाले आणि तू या बाईला सहजासहजी सोडणार आहेस? अरे तुला माहिती तरी आहे का संकर्षणला एक लहान मुलगा आहे.
आणि त्या लहान मुलाचा तरी विचार कर. अरे तो बिचारा त्याच्या आईला शोधत असतो. कुणासाठी पोरका झाला तो? या बाईमुळे. खरं सांगायचं तर त्याची आईच त्या या बाईने त्याच्यापासून हिरावून घेतली. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी मी तुला काही अडवणार नाही, तुला जी शिक्षा द्यायची आहे ती दे. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, आकाश तू काळजीच करू नकोस. खरं सांगायचं तर आकाश एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला पूर्णपणे खात्री आहे की सर्व काही नीटच होणार. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला रागिणी म्हणते, आकाश आकाश मी काहीच केलं नाही. अथर्व तू तरी बोल ना. त्यावेळेला अथर्व बोलतो, काय बोलू आई? आई तू तर लाज आणलीस लाज, काही बोलण्यासारखं ठेवलंसच नाही. आई खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आई तू प्रत्येक वेळेला असं वागतेस आणि प्रत्येक वेळेला आम्हाला तोंड घशी आपटायला होतं. खरं सांगायचं तर आई सगळंच संपलंय. आताच्या आता तू स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन हो. अगं जो आकाश तुझ्यावरती मनापासून प्रेम करतो, ज्या आकाशने परत एकदा तुला संधी दिली, त्या आकाशच्या आयुष्याची पुन्हा एकदा वाट लावायची तयारी तू करतेस. आई नाही, तू सुधारूच शकत नाहीस. तू आताच्या आता माझ्या नजरेआड हो आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आई. तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला भूमी बोलते, रागिणी पटवर्धन आता पुढचे प्लॅन आहेत ना ते जेलमध्ये जाऊन करा, कारण तुमच्या प्लॅनला आता कोणीही बोलणार नाही. रागिणी पटवर्धन आता संपला तुम्ही. तेव्हा मात्र रागिणी खूपच हादरते. रागिणीला काय करावं तेच कळत नाही. रागिणी मोठ्याने बोलते, भूमी तुला मी सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी कायमची गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.